का बे हो सोन्या, अबे काही पता लागला का नाही बे त्या चोराचा बे? अबे का दहा एकराचे कागदपत्र घेऊन गेलेत ना ते.
अबे बुडग्या, वयासोबत दिमागही कमी झाला का बे तोया? मस्त दहा एकर मा नावावर करून दिलं असतं, आता असं झालं असतं का?
अबे तो नावावर करून का आम्हाला भीक मागायला होतो का? मी तर म्हणतो तो सारखा नातू तर दुश्मनाच्या पोटी जन्माले नाही याव.
अबे बुडग्या, तुझे वय किती, तू बोलतो किती?
अबे मुका बे ओ शेंगदाण्या, भोपळे सुत्याले का दिवसभर बसला जागी असतो ना, कवडीचा आधार नाही ना तोया. एवढे मोठे कागदपत्र चोरी केले घरातून, ते पाच सोडून लेका इथं फालतूचे कामं करू राहिला तू.
अहो बाबा, काय माणूस आहे राजू तुम्ही. या डिटेक्टिव्ह सोन्याचे दोन गुप्तहेर त्याचा तपास घेत आहे म्हणलं. चोरी झाली त्याच्या दुसऱ्या दिवस पासूनच आपण आपले डिटेक्टिव्ह कामाला लावून दिले म्हटलं. अहो बाबा, आपलं काम का सीआयडी पेक्षा कमी आहे का?
मुका बस रे ढेकला तू, आतराचा ना पांघराच्या कामाचा. कोण्या कामाचा आहे मा एवढं मोठं पोरग? सांगितलेलं काम तर काहीच होत नाही त्याले. बसल्या जाग्यावर आहे तर खायला सांगा नीरा. कोणाच कामाचं नाही ना माय, कोणाच कामाचं नाही.
अरे बसणार रे बा, तुम्हाला सांगू राहिलं ना आपण दोन माणसं सोडले म्हणून. सीआयडी पेक्षा लवकर पता लावते म्हणतो तर.
मग कुठे आहे माणसं तोय? कुठे आहे म्हणलं, गेले का मसनात?
घे ना बुटग्या, आता कसं वाटू राहिलं? मस्त लेका दहा एकर मा नावानं करून दे म्हटलं होतं तर नाही, डोम्यासारखा टपूनच बसला त्याच्यावर. घे ना आता, घे ना मग शकून.
अबे तर मग माणसं कुठं आहे तोय? का निरा माणसाच पाठवले म्हणून राहिला? कुठं आहे त्यांना काही पाहिलं गेलं का नाही म्हणलं? का निरा सांगूच राहिला माणसं पाठवले म्हणून?
अगं सोन्या भाऊ, चोराचा पता लागला ना का? अगं चौघ जण आहेत म्हणलं ते, चौघ जण आहेत. कालपासून जरासा आराम नाही केला म्हणलं आम्ही दोघांनी बी. जसा तुझा फोन आला ना सोन्या भाऊ, तसं त्याच्या मागे जाऊ म्हणलं आम्ही. अबे आपल्या हातून लगा चोर वाचायला गेले का?
अबे मग कुठं आहे तर सांगशील का नाही लवकर? अगं थांब ना का सोन्या भाऊ, जरा दम धर ना का. अबे सोन्या भाऊले का आपलं काम का साधं सुद्धा आहे का? साधं सुद्धा आहे का म्हणलं आपलं काम? चोर चौघ जण आहेत म्हणलं ते, आणि त्या जंगलात घुसलेले काचे. अगं त्याच्या जंगलातल्या अड्ड्याचा पता लावला ना का आम्ही? काहीच नाही ना, फक्त जाऊन त्याला धराचंच काम आहे ना, फक्त धराचंच काम आहे त्याले.
अबे तर सोन्या चाल ना बे मग, चाल ना मग पटकन जाऊन धरू ना त्याले.
अहो बाबा, हे सोने आणखी जिवंत आहे ना, असे लय चोर पकडले हो बाबा आम्ही. थांबा ना, आत्ता आणतो त्याले धरून. अबे पांडू, सांग ना कुठे आहे चोर?
अगं याच जंगलात गेलते ना का? याच जंगलात गेलते म्हणतो तो. अंदर घुसा लागते म्हणलं जंगलात नाही, जंगलात घुसा लागते.
अगं मग त्यात कोणती मोठी गोष्ट आहे का? चाल ना मग घुसू ना जंगलात नी. अबे जंगलात चाललो तर मग का खाली हात चालता का? हत्यार घ्यायला लागेल ना काही. बरं जंगलाची माहिती किती आहे ना तुम्हाला?
आ जंगलाची माहिती? आमच्या काय सोयरे राहते का बा जंगलात? नाही तू तर असा म्हणून राहिला जसं काय रोजच जातो आम्ही जंगलात. अबे लेका सोन्या भाऊ, अमेझॉनचं जंगल आहे ना हे. अबे जंगलात जायचं म्हणलं तर हिंमतच पाहिजे ना.
अबे का पांड्या, या सोन्यासमोर हिम्मतच्या गोष्टी करशील का तू? सोन्या ते पण मोठ्या मोठ्या गोष्टी नको करू ना. अबे भैताळ बेलण्याला का आपण जंगलात चाललो ना.
गार्डन मध्ये चाललो का फिरायले? गार्डन मध्ये चाललो का म्हणलं? भल्लासले का आगाऊ माणूस आहे ना तू, निरा बांडीच लावतो बांडीच लावतो निरा तू. अबे ओ कुबड्या, तू का हलक्यात घेऊन राहिला का बे? अबे या जंगलासारखे लय जंगल पाहिले ना का? आता जंगलाच्या गोष्टी मला सांगशील का तू? मला सांगशील का म्हणलं? अबे कुबड्याले का आमच्या पूर्वजांनी का वाघाचा शिकार केलेला आहेत ना, अशा कुळातले का जन्म घेतला म्या आणि मला जंगलाचा भेव दाखवशील का? अबे तू फक्त चाल ना बे, बाकीचं मायावर सोडलं, मायावर सोड म्हणलं बाकीचं. चला आपल्यासोबत हत्यार लागन, एक एक हत्यार घेऊ सोबत. चला मी पुढे पुढे होतो, माया माग माग या बरं तुम्ही. तुया माग माग म्हणजे तुया माग माग काय येऊ आम्ही? अबे जंगलाची माहिती का आम्हाला आहे ना, तू ये ना आमच्या माग माग.
हो नाही तर काय तर आम्ही पाहून बसलो ना जंगल.
बरं मी येतो तुमच्या माग, त्यात कोणती मोठी गोष्ट आहे? पण चला तसंही आधी हो ना का तेवढ्यातले का चोरही पाहून जायचे. इथंच गोष्टी केल्या ना चोर सापडतील का म्हणलं. अंदरे जा लागन पहा लागन ते दिसन ना. अबे हो ना तर मग चाल ना, चला बरं मग.
पोट्टे हो, गावातला चोरी केलेला सबंध माल ठेवून आहे ना बरोबर?
हो सरकार, आपल्या अड्ड्यावरच ठेवून आहे ना. पण सरकार आपल्याला अड्डा बदलायला पाहिजे म्हणलं लवकर, काहून का गावातनी पूर्ण इकडे बातमी पसरली म्हटलं. पोलीस कधी आपल्या अड्ड्यावर छापा टाकतील ते सांगता येत नाही म्हटलं सरकार.
अबे झिपऱ्या गप्प बस. अबे या पोलिसाला कोण घाबरते बे? यांच्यासारखे पोलीस तर माझ्या बगलीत घेऊन फिरतो मी. थोडं थंड्यात घे झिपऱ्या, सरकारला जास्त टेन्शन नको देऊस. आज संध्याकाळी या टकल्याला गावात पाठवावं लागेल. टकल्या तू गावात जाऊन गावचा पूर्ण पत्ता काढून ये आणि सरकारला त्याची पूर्ण बातमी दे.
अगदी बरोबर बोलतोस डुबऱ्या.
सरकार आज किती वाजता पाठवायचं टकल्याला गावात?
रात्री बाराच्या नंतर टकल्याला गावात पाठवून द्या आणि गावाची संपूर्ण माहिती आणायला सांगा. कुणाकडे किती पैसा आहे, किती सोनं आहे याची पूर्ण माहिती मला पाहिजे. त्या गावात एक लबाडे पाटील राहतो, त्या घरातून फक्त दहा एकराच्या कागदपत्राची चोरी झालेली आहे. त्या घरातला पूर्ण कॅश घेऊन ये टकल्या, नाही तर तुला जिता सोडणार नाही.
अच्छा साला माया वावराचे कागदपत्र चोरी करतं का? थांबा तुम्ही, नाही तुम्हाला कुत्र्यासारखं मारलं ना तर नावाचा सोन्या नाही.
आणि सरकार त्या गावात एक पोरगा आहे म्हणलं सोन्या नावाचं, लय आगाऊ पोरगा आहे म्हणलं ते. या टकल्याला म्हणलं त्या सोन्यापासून वाचून राहावं लागते बरं, नाही तर आपला टकला आपल्याला दिसणार बी नाही म्हणलं डबल.
घाबरून नको देऊ झिपऱ्या, असे सोन्या फोन्या तर खिशात घेऊन फिरते आपला टकल्या.
अरे नाही रे बाबा डुबऱ्या, अरे का घेतो का जीव माया? मी एकटा नाही जात रे बा गावात, मला सोबती पाहिजे म्हणलं कोणतरी. नेहमी का मी एकटाच मार खाऊ का, एकटाच मार खाऊ का म्हणलं मी? अबे लोक का कमी मारतात का? ज्या कळावर पडन त्या कळावर मारतात ना, आणि तुम्ही लोक मार खाल्ले काही मलाच पाठवता.
डुबऱ्या या बारीनं तू चाल माझ्यासोबत.
आ, अ, माझी तब्येत नाही बरोबर टाकल्या, नाही तर मी बी आलो असतो.
तुही भल्ली झोडपे पाहून तब्येत बाईक बे.
तू गावात जाय टाकल्या, आम्ही इथलं सांभाळतो.
अबे इच्छा तर मी सांभाळतो बे, इच्छी कोणती मोठी गोष्ट आहे सांभाळायची? गावात जाऊन जे झोडपे खायला लागते त्याला भीते म्हणलं माणूस.
थांबा बे, तुम्ही ढेकलं हो, तुम्हाला गावात जाऊ दिसणे ना, इथंच मारतो ना तुम्हाला. अबे नाही तुमचे तोंड झोडले तर मला म्हणा ना बे, दाखवतो ना तुम्हाला कुबड्या भाईचा हात.
बरं सरकार, मग या झिपऱ्याला घेऊन जाऊ का गावात? अरे नाही रे बा टाकला, मी नाही येत, माझ्या डोकं दुखू राहिलं म्हणलं. मागच्या बारीनं मी नव्हतो गेलो का, किती मारलं म्हणलं लोकांना. बरं मग मी काय म्हणतो सरकार, या बारीनं तुम्हीच जाणार हो गावात नाही.
थंड्यात घे टकल्या, आता मार खायची ताकद नाहीये मायात. जेवढा मार खायचा तेवढा आधीच खाऊन बसलो मी, आता नाही खावल्या जात मले मार.
अच्छा, मार खावला नाही जात तुम्ही, लोकांच्या घरात चोरी भल्ली करणं होते तुले. अबे नाही तुले कमरेतून मोडला ना नावाचा पांड्या नाही बाबू. थांबाले का चोट्टे हो, आता तुम्ही हाय आणि मी हाय.
चल टकल्या, सगळे जण गावात जाऊ, आज गावाला दाखवून देऊ डाकू मंगल सिंगचा इंगा.
पण डुबऱ्या सरकारले तर बोलू दे काही, सरकार तर काहीच नाही बोलू राहिले आज.
मी काय बोलणार टकल्या, हा डुबऱ्या आपला राईट हँड आहे, तो म्हणते तसं करा. फक्त मार खायचं काम नाही पडलं पाहिजे म्हणजे झालं.
अहो सरकार, पण आपल्या हातांनी बंदूक असल्यावर काय भ्या लागते म्हणलं.
शांत बस झिपऱ्या, आपल्या हातात फक्त बंदूक आहेत, पण बंदुकीत गोळ्या नाही आहेत.
बापरे, मग अचानक कसं होईल सरकार? अशांत आपल्याला मारच खा लागन, मारच खा लागन ना म्हटलं. आणि लय बेकार मारते म्हणते या गावातले लोक.
जिपऱ्या जास्त बादर बादर नको करू, हा डुबऱ्या आहे ना, तो सर्व सांभाळून घेईल.
उमुका रे बा, आता का माया माग लागला का तू? जाऊ तर निकाल जाणार सोबत जाऊ, नाही तर कोणीच नाही जाऊ.
हैंड्स अप, पुलिस ने तुम्हें चारों तरफ से घेर लिया है, अपने अपने हथियार डाल दो वरना गोलियों से बूंद दूंगा.
अरे बापा रे, पोलीस कुठून आले रे? पोलीस कोण बोलावले रे?
डुबऱ्या पळ डुबऱ्या, हत्यार टाकून दे डुबऱ्या, पळा लागते आता.
सरकार वाचवा सरकार, पोलीस आलेली आहे सरकार, सरकार वाचवा आता.
मलाच भीती वाटत आहे जिपऱ्या, तुला कुठून वाचू मी?
अहो सरकार, हे पोलीसवाले कसे आले म्हणा, कोण बोलावलं म्हणा येईल? आपल्यातली कोणतरी गद्दार आहे सरकार, कोणतरी गद्दार आहे सरकार आपल्यातली.
अबे मुके बस अबे भोपाई सुते हो, आम्ही आणले ते पोलीसवाले. भल्ले आले हिची बहीण टॅ टॅ करून राहिले आता. गोष्टी तर लय मोठ्या मोठ्या करत जा अबे. कुबड्या सरक तू, आता यायले पाहतो मी. हराम जादे, माया वावराचे कागदपत्र चोरी करता का? बाबू सोन्या लबाडे म्हणते म्हटलं मले, या लबाडे पाटलाच्या घरी चोरी करता काय? आता सडा जेलमध्ये जिंदगीभर.
नाही सोन्या, यायला जेलमध्ये नाही, यायला आपणच सोडून टाकू म्हणलं.
एक मिनिट सोन्या, कानूनला हातात घेऊ नका, कानूनला कानूनचं काम करू द्या. You are under arrest.